हॅलो माऊली रामकृष्ण हरी. आज आपण चाललोय पैठणहून संत ज्ञानेश्वर माऊली व त्यांची चार भावंडे यांचं जे जन्म ठिकाण आहे आपेगाव, या पैठणवरून हा रोड शहागड रोड आहे, आपेगावला जातो. ही तिची भव्यदिव्य कमान आहे आपेगावला जायला. जवळपास इथून आपेगाव 10 ते 12 किलोमीटर येईल. अशी भव्य दिव्य कमान आहे इथं. तर तुम्हाला इथून आपेगावला घेऊन जातो. तिथलचं जे मंदिर आहे, जी जन्मभूमी आहे संत ज्ञानेश्वर माऊलीची, ते आपण बघूया जाऊ. चला, आता आपण माऊलींच्या जन्म ठिकाणी चाललो आहे आपेगावला. इथं बोर्ड आहे पहा, शहागड रोड आहे. आपेगाव इथून 10 किलोमीटर, 10 मिनिटात आपण तिथं पोहोचू. शहागड रोड आहे. चला, आपण आपेगावला आलोय आता. या इथून आतमध्ये जायचं आपल्याला. तिथं भव्य दिव्य कमान आहे, डोळे दिपतील अशी कमान आहे. श्रीमान रसिकलाल माणिकचंद धारीवाल प्रवेशद्वार दानशूर यांनी कमान दिलेली आहे. पूर्ण काळ्या पाषाणची ही कमान आहे. चला, माऊलीच्या गावाला आपण आलोय. हे प्रवेशद्वार आहे.
आलोय आपण माऊलीच्या गावाला. अप्रतिम असं जबरदस्त मंदिर आहे. निसर्गाने भरभरून दिलेलं असं वरदान आहे याला. या ठिकाणी अशा मस्त अशा मूर्ती आहे. श्री ज्ञानेश्वर वारी भावंडा आणि विठ्ठलपंत श्री निवृत्तीनाथ. याच्यात चारी भावंड दाखवलेली आहेत. या ठिकाणी रेड्याला वेद बोलायला लावलेले अशी अप्रतिम मूर्ती आहे. ही आमच्या नेवासा येथील चित्र आहे, मूर्ती आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितलेली आहे. इथं सच्चिदानंद महाराज ती लिहित आहेत. खूप सुंदर मूर्ती आहे. ही एक भिंत उडवताना ही एक मस्त अशी मूर्ती आहे. ही एक मूर्ती आहे.
गोदावरीच्या काठावरती मंदिर आहे. ही गोदावरी नदी आहे पहा. गोदावरीच्या काठावरती हे मंदिर आहे. ही गोदावरी अप्रतिम म्हणजे अगदी अतिशय जबरदस्त असं निसर्ग आहे इथं. पूर्ण असं काळ्या पाषाणामध्ये मंदिर आहे. संत ज्ञानेश्वर भगवान की जय. हे आपेगाव येथील संत ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती. रामकृष्ण हरी. तुम्हाला जे आज हे मंदिर दाखवले, संत ज्ञानेश्वर माऊली यांचं जन्मठिकाण आणि जे आज हे मंदिर आहे, अप्रतिम असं काळ्या पाषाणात हे मंदिर बांधलेलं आहे.
हे आपेगाव म्हणजे माऊलीचं जन्मठिकाण, त्यांच्या भावंडाचं जन्मठिकाण. आणि मी तर नेवासा येथील आहे. आमच्या नेवासामध्ये ती कर्मभूमी आहे संत ज्ञानेश्वर माऊलीची. म्हणजे नेवासा इथे संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली, ज्ञानाचा प्रसार जो आहे तो आमच्या नेवासा शहरातून झालेला आहे. परंतु त्याची सुरुवात, त्यांचं जे जन्मठिकाण आहे हे आपेगाव आहे. आपेगाव जन्मठिकाण आहे, कर्मभूमी आपलं संत ज्ञानेश्वर माऊलींनी जिथं ज्ञानेश्वरी सांगितली ते नेवासा आहे. हे असं इथं आल्यानंतर इतकं अप्रतिम वाटतंय. गोदावरीच्या कडेवरती एक मंदिर आहे. त्या काळामध्ये खरंच भावंडी इथं कशी राहत असतील, खरंच एकदा या आपेगावला आपण अवश्य भेट द्या. माऊलींचं गाव आहे आणि इथं भेट दिल्यानंतर आमच्या नेवासा शहराला जिथं ज्ञानेश्वरी सांगितली माऊलींनी त्या ठिकाणी देखील आपण भेट द्या. आता इकडं जे आहे इथं एक रथ आहे, इथून माऊलीची दिंडी जात असते. अप्रतिम असं काळ्या पाषाणामध्ये मंदिर आहे. तुम्हाला काही मूर्ती दाखवल्या त्याच्यावर अशा आकृत्या अशा जबरदस्त काढलेल्या आहेत आणि एकदम शांत वातावरण आहे, जसं निसर्गरम्य वातावरण आहे. एकदा अवश्य अवश्य आपण या ठिकाणी भेट द्या.
5 नाही नाही, आम्ही 6, 6:15, 6:30ला सुरू करतो आता. नाही, खाडीपाक झाला का 7 वाजू, 7:15 वाजू लगेच घरी. पाण्या पावसात पाऊस काळ्या. ओके. कमाल आहे बाबा. कदम मॅडम, किराणा दुकानवाले आपले आपले. मी बाहेर होतो. आई.
चला, आता आपल्या नेवासा या गावी आपण निघलेलो आहेत. दर्शन झालंय, आता आपल्या गावाला आम्ही निघलोय. पहा किती अप्रतिम दिसते. माऊली की जय.